प्रतिनिधी सगीर शेख. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त खर्डी परिसरातील विविध आदिवासी संघटनांनी खर्डी गाव ते खर्डी स्थानक परिसरापर्यंत पारंपरिक वेशभूषा करून रॅलीचे आयोजन केले होते. तसेच गुणवंतांचा सत्कार यावेळी करण्यात आला. खर्डीतील जीप शाळा, सोनाई सीताई मंदिरातून रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत आदिवासी संस्कृतीचा वारसा जपत आदिवासी बांधवांनी तारपा नृत्य व विविध नाचगाणे सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या रॅलीचा समारोप स्टेशन परिसरातील संतकृपा लॉन्स येथे करण्यात आला. यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा, खर्डीच्या सरपंच मंगला गावित, माजी जीप अध्यक्षा मंजुषा जाधव, आदिवासी संघर्ष समितीचे चंद्रकांत जाधव, श्रेयश वेखंडे, अशोकवीर मनसेचे खर्डी शहराध्यक्ष सगीर शेख, गणेश कोर, सचिन निचिते, विठ्ठल भगत, प्रशांत खर्डीकर, भाग्यश्री डिगे, भाऊ मराडे, सीमा डिगे, अनिल मडके, रतन चोथिय, रामू डोके, नंदू चौधरी, रवी डिगे, दीपेश वाघचौडे, यतीन दांडगे, निखिल बेडकुळे तसेच पोलीस प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविता पानगा यांनी केले.
And press the bell icon. Never miss an update.